सर्वात क्युटेस्ट makeup आर्टिस्ट. स्वतःचाच makeup करते आता ती. छान. काढून काढून काढून. थोड्या वेळाने देते मी तुला.
नवीन वर्षाची सुरुवात तर खूप चांगली झाली. 15 दिवस बघता बघता गेलेही आणि आता पूर्ण वर्षभराचं कॅलेंडर काढून आपण बसलो असू की अरे या वर्षी कुठे कुठे जायचंय फिरायला, 2024 मध्ये आपण कुठे कुठे जाऊ शकतो, कधी जाऊ शकतो, कसं जाऊ शकतो आणि खूप जास्त सुट्ट्या तर नाही काढाव्या लागणार, असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी Shreya. कसे आहात तुम्ही? आणि तुम्ही माझा मालवणचा व्लॉग बघितला की नाही? नसेल बघितला तर हा व्हिडिओ संपल्यानंतर नक्की बघा. 2024ची तर सुरुवात खूप चांगली झाली आहे. 15 दिवस बघता बघता गेले सुद्धा आणि आता नवीन वर्षामध्ये आपण नवीन काहीतरी रेझोल्युशन जे बनवतो त्यामध्ये एक रेझोल्युशन तुम्ही हेही बनवा की आपल्याला दरवर्षी कोणत्या तरी नवीन ठिकाणी फिरायला जायचं. फिरायला जाण्यासाठी म्हणजे मी थोडासा तुमचा वेळ घेईन, पण मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय की प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी आपण नवीन नवीन जागा एक्सप्लोअर करायला पाहिजे आणि ही आवड प्रत्येकाला असायला पाहिजे. नवीन ठिकाणी जाऊन नवीन लोकांना भेटण्यामध्ये वेगळीच मजा असते. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस मी स्वतः travel करते त्यावेळेस मी कुठेतरी स्वतःला नव्याने शोधण्याचा प्रयत्न करते. मला खूप चांगला एक वारसा मिळाला आहे माझ्या आजी आजोबांकडून आणि खूप छान छान आठवणी मिळाल्या आहेत मला त्यांच्याकडून, कारण मी त्यांच्यासोबत खूप फिरले आणि जिथे जिथे पण आम्ही गेलो मला खूप छान एक्सपिरियन्स मिळाला. खूप कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मुलांसोबत, तुमच्या भावंडांसोबत जेवढं होईल तेवढं travel करा. आजकालच्या जगामध्ये प्रत्येक जण आपला आपला फोन घेऊन बसलेला असतो घरी. प्रत्येकाला बोलायला, मोकळं व्हायला एक जागा, एक वेळ लागते. एक अशी जागा लागते जी कधीच न बघितलेली असेल किंवा एक आपण ज्यावेळेस एकत्र कुटुंबामध्ये राहतो त्यावेळेस आपल्याला रोज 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 तेच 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 ज्यावेळेस आपण करतो, आपण आपल्या आयुष्यात पुढे जात असतो, पण कुठेतरी एक नवीन बॉन्ड तयार करण्यासाठी किंवा नव्याने स्वतःला शोधण्यासाठी एक अशी छोटीशी ट्रिप, एक छोटासा ब्रेक गरजेचा असतो आणि तो ब्रेक आपल्याला फिरण्याने मिळतो. आपण खूप लांब जायला पाहिजे असं नाही, आपण आपल्या जवळचे डेस्टिनेशन्स पण चूज करू शकतो आणि तिथे आपण आपल्या फॅमिली सोबत जाऊ शकतो, छान टाइम स्पेंड करू शकतो. त्यानंतर जे आपल्या फॅमिली सोबतचं एक बॉन्डिंग असतं ते I am sure नक्कीच तुमच्यासाठी एक वेगळीच एनर्जी आणि एक वेगळी ऊर्जा घेऊन येतं, एक वेगळा बॉन्ड तुमचा तयार होतो तुमच्या फॅमिली सोबत. तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत जर खूप छान, म्हणजे इव्हन मी आणि तन्मय पण आम्ही खूप फिरलोय. प्रत्येक वेळेस एका व्यक्तीला जाऊन एखाद्या व्यक्तीला ओळखायचं असेल तर आपल्याला किंवा एखाद्या व्यक्तीसोबत आपल्याला गप्पा मारायच्या असतील छान, तर एकाच ठिकाणी बसून किंवा एखाद्या कॉफी शॉपमध्ये बसून त्या व्यक्तीबरोबर गप्पा मारण्यापेक्षा एखाद्या छानशा रोड ट्रिपला जाऊन तुम्ही छान गप्पा मारू शकता, असं माझं मत आहे. प्रत्येकाला पटेलच असं नाही, जर तुम्हाला पटलं तर नक्की घ्या आणि 2024 मध्ये छान छान ट्रॅव्हल्स प्लॅन करा. आणि येस, त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे, जिथे मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही पूर्ण वर्षभरामध्ये कोणत्या कोणत्या तारखेला आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये कुठे कुठे जाऊ शकता. सो मंडळी, जर तुम्हाला travel प्लॅन करायचा असेल तुमचा 2024चा, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो मंडळी, जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला किंवा फेब्रुवारी महिन्यात तुम्ही रण उत्सवला नक्कीच प्रयत्न करू शकता जाण्याचा. रण उत्सव हे नोव्हेंबर ते फेब्रुवारीपर्यंत असतं. तिथलं वातावरण आता खूप जास्त प्लीझंट असतं. नोव्हेंबर पासून ते फेब्रुवारीपर्यंत 4-5 महिने रणोत्सव फक्त असतो आणि तिथे जाऊन म्हणजे तिथलं ओव्हरऑल तिथलं कल्चर तुम्हाला तिथे रणमध्ये राहण्याचा एक्सपिरियन्स तुम्हाला नक्की तिथे मिळतो. सो तुम्ही जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये नक्की तिथे ट्राय करू शकता. मार्च महिन्यामध्ये 23 ते 25 तारखेपर्यंत यावर्षी होळी असणार आहे आणि होळीच्या दिवशी तुम्ही हम्पीला नक्की ट्राय करू शकता. मार्चमध्ये तिथलं वातावरण खूप चांगलं असतं, आर्किटेक्चरल स्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळेल. हम्पीमधलं वातावरण हे खूप चांगलं असणार आहे. मार्च महिन्यामध्ये हळूहळू थंडी कमी होत जाते आणि उन्हाळा वाढत जातो, ऊन जास्त, टेम्परेचर वाढत जातं. पण हम्पीमध्ये तुम्ही मार्चमध्ये नक्की ट्राय करू शकता. एप्रिल पासून पुढे हम्पी हे सुटेबल नाहीये बघण्यासाठी, पण मार्चमध्ये होळीचे दिवस आहेत आणि हम्पीमध्ये तुम्ही छान सेलिब्रेट करू शकता. जसं मी म्हटलं की मार्च नंतर हळूहळू उन्हाळा सुरू व्हायला लागतो आणि थंडी तशीच कमी होत जाते. म्हणजे तसं म्हटलं तर संक्रांतीनंतरच हळूहळू थंडी कमी होते, पण आपण म्हणू शकतो की प्रॉपर जो उन्हाळा सुरू होतो तो एप्रिल पासून सुरू व्हायला लागतो आणि एप्रिल आणि मे मध्ये तुम्ही नक्कीच मनाली किंवा शिमला म्हणजे थंड हवेच्या ठिकाणी तुम्ही नक्कीच जाऊ शकता. तिथे त्यावेळेस म्हणजे एप्रिल आणि मे मध्ये बऱ्यापैकी वातावरण चांगलं असतं, बऱ्यापैकी क्लायमेट कूल असतं आणि इथला आपला उकाडा जो असतो तो खूपच म्हणजे हळूहळू आता पुण्याचं वातावरण पण खूप बदलत चाललंय. लहानपणी म्हणजे ज्यावेळेस मी लहान होते, मी शाळेत जायचे, त्यावेळेस एवढं ऊन नव्हतं. हळूहळू पुण्याचंही टेम्परेचर वाढत चाललंय. सो त्यामुळे इथला उन्हाळा आपण थंड करण्यासाठी आणि आपली ट्रिप कुठेतरी चांगल्या ठिकाणी करण्यासाठी जर तुम्ही एप्रिल आणि मे मध्ये प्लॅन करणार असाल ट्रिपसाठी, आणि मुलांना सुट्ट्याही असतात ऑफकोर्स, सो येस, जर तुम्ही तुमच्या मुलांच्या हिशोबाने प्लॅन करणार असाल तर एप्रिल मे मध्ये तुम्ही मनाली किंवा शिमला, जम्मू काश्मीर या साईडला नक्की जाऊ शकता. सो येस, तुम्ही नॉर्थ इंडिया जो आहे तो नक्की करू शकता. त्यामध्ये धरमशाला आहे, हिमाचल प्रदेशमध्ये, उत्तराखंडमध्ये कोणताही प्लेस घ्या, तुम्ही नक्की तिथे जाऊ शकता. फक्त लेह लडाखला सोडून, कारण लेहमध्ये तेव्हा नुकतीच सुरुवात झालेली असते. जर तुम्ही लडाखला जाणार असाल तर अजून थोडासा वेळ तुम्हाला थांबावं लागेल. जूनच्या 15 तारखेनंतर बऱ्यापैकी प्रत्येक ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात तरी पाऊस सुरू होतो. आणि पावसाळा म्हटला तर पुणे आणि मुंबईच्या जवळ आपल्याकडे खूप सगळे ऑप्शन्स राहतात. महाबळेश्वर, माथेरान आणि लोणावळा तुम्ही पावसाळ्यामध्ये कधीही जाऊ शकता. त्यासाठी स्पेशली सुट्टी काढायची गरज नाही, आपण एका वीकेंडला पण मध्येच जाऊन येऊ शकतो. पावसाळ्यात जाण्याचा विचार करत असाल तर माथेरान आणि महाबळेश्वर एकदा तरी नक्की व्हिजिट करा. त्यावेळेस तिथलं वातावरण खूप चांगलं असतं, तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत छान फिरू शकता. पावसाळ्यातले जे सुरुवातीचे दिवस आहेत ते तुम्ही नक्कीच तिथे घालवू शकता. खूप जास्त पाऊस झाल्यानंतर ज्यावेळेस जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये खूप जास्त पाऊस असतो तर तेव्हा तुम्ही माथेरानला मी नाही प्रेफर करणार तिथे जाणं, यासाठी कारण एकतर माथेरानमध्ये वरती तुम्ही एकतर तुम्हाला चालत जावं लागतं, नाहीतर घोडागाडी, बस एवढंच. गाडी तर नाहीच, फक्त घोड्यावरतीच. तिथे गाडी अलाउड नाहीये. एका पॉइंट नंतर तुम्ही तिथून पुढे गाडी घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे जर माथेरानला जायचं असेल तर सुरुवातीचा जो वेळ असतो पावसाळ्याचा किंवा शेवटचा शेवट शेवट म्हणजे थंडीमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये, तर अशा वेळेस तुम्ही नक्की जाऊ शकता माथेरानला. आणि महाबळेश्वर तुम्ही एनी टाइम प्रेफर करू शकता. महाबळेश्वरमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. सो येस, त्यामुळे पण म्हणजे महाबळेश्वर आता बऱ्यापैकी कमर्शियलाइज झालंय, त्यामुळे मला म्हणजे मी एक 19-20चा फरक आपण म्हणू शकतो, पण माझं एक मत जास्त पडेल माथेरानसाठी. झिरो पोल्युशन प्लेस आहे ते, आणि त्यामुळेच आपल्याला तिथे गेल्यानंतर खूप छान जे ऑक्सिजन आपल्याला मिळतो तो ऑक्सिजन आपण वर्षभर टिकवू शकतो. त्यामुळे महाबळेश्वरपेक्षा माथेरान हे मला जरा जास्त आवडतं. जर तुम्ही लडाखला प्लॅन करत असाल यावर्षी तर जुलै ऑगस्ट मध्ये तुम्ही नक्की प्लॅन करू शकता. आम्ही पण जुलैमध्ये लडाखला गेलो होतो. लडाखचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की चेक करा, मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खूप छान आम्ही एन्जॉय केलं होतं. जर तुम्ही लडाखला प्लॅन करणार असाल यावर्षी तर जुलै आणि ऑगस्ट मध्ये तुम्ही नक्की प्लॅन करू शकता, कारण त्या ड्युरेशन मध्ये तिथे बरंचसं वातावरण खूप चांगलं असतं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला जाता येतं आणि रस्त्यांची स्थिती खूप चांगली असते. तिथे स्नोफॉल होत नसतो. त्यामुळे पण तुम्ही तिथे छान, म्हणजे आपण तिथे गेल्यानंतर सर्व्हाइव्ह झालं पाहिजे. आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळं बघता आलं पाहिजे. जर तुम्ही रोड ट्रिप करणार नसाल बाईकनी, जे आजकाल लोकांना करायची असते, मला पण करायची आहे, पण let's see कधी होते. बट जर तुम्ही बाईक राईड करत नसेल जायचं तुम्हाला, तर तुम्ही नक्कीच लडाख जुलै आणि ऑगस्टमध्ये तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. इवन सप्टेंबरमध्ये पण, कारण सप्टेंबरमध्ये तिथे त्यांचा न्यू इयरचा एक छान असा सोहळा असतो, एक छानसं फंक्शन असतं. सो तुम्हाला जर ते अनुभवायचं असेल तर तुम्ही सप्टेंबरमध्ये पण नक्की प्लॅन करू शकता. सप्टेंबरमध्ये बऱ्यापैकी पाऊस कमी झालेला असतो, त्या वेळेमध्ये खूप छान वातावरण असतं. ऑक्टोबर हीट अजून सुरू झालेली नसते, त्यामुळे तुम्ही कास पठारला नक्की व्हिजिट करू शकता. येस, साताऱ्याच्या जवळ कास पठार खूप छान जागा आहे जिथे तुम्ही जाऊ शकता. तिथे खूप सगळ्या प्रकारची फुलं आपल्याला बघायला मिळतात. तो पठारच त्याच्यासाठी आहे आणि सप्टेंबरमध्येच आपल्याला तिथे व्हिजिट करता येतं. ऑक्टोबरपासून एकदा ऑक्टोबर हीट सुरू झाल्यानंतर आपल्याला तिथे काहीच बघायला मिळत नाही, एकदम ओसाड असतं ते. सो जर तुम्हाला सप्टेंबरमध्ये प्लॅन करायचं असेल तर सप्टेंबरमध्ये तुम्ही कोणत्याही वीकेंडला तिथे जाऊ शकता आणि खूप छान, म्हणजे तुम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स मिळेल तिथे. ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस आपला दसरा संपतो, दसऱ्यानंतर तुम्ही छान प्लॅन करू शकता गोकर्ण महाबळेश्वरसाठी. गोकर्ण, महाबळेश्वर, मुर्डेश्वर हा पूर्ण पट्टा तुम्ही त्या काळामध्ये करू शकता. कारण एकतर गोकर्णला जायला तिथे आपल्याला थंडी सुरू होऊ द्यावी लागते आणि ऑक्टोबर महिना हा खूप चांगला आहे त्यासाठी. ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी म्हणजे नोव्हेंबर जसा सुरू होईल तसं तसं तुम्ही गोकर्ण महाबळेश्वरला जे आहे ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता. गोकर्णला खूप छान बीचेस आहेत, म्हणजे गोव्याच्या तोंडात मारेल एवढे चांगले बीचेस आहेत आणि खूप लेस क्राऊडेड असतात ते बीचेस. त्यामुळे येस, तुम्ही तिथे नक्की ट्राय करू शकता जाण्यासाठी. तिथे गेल्यानंतर एक तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत तिथे गेल्यावर तुम्हाला थोडीशी ट्रेडिशनल ट्रिप होते ती, थोडंसं देवदर्शन पण असतं, थोडीशी मजाही असते, छान आपण बीचेस एक्सप्लोअर करू शकतो, मंदिरं आहेत ती एक्सप्लोअर करू शकतो आणि त्यामुळेच तुम्हाला म्हणजे एक छान असं फॅमिली पॅकेज आहे. फॅमिलीमधला कोणताही व्यक्ती असू द्या, कोणत्याही वयोगटाचा व्यक्ती असू द्या, पण तो व्यक्ती तिथे छान एन्जॉय करू शकतो आणि ती एकदम पैसा वसूल ट्रिप होऊ शकते, हे नक्की. नोव्हेंबर डिसेंबर तसा म्हटलं तर एकदम प्राईम टाइम आहे फिरण्यासाठी. मुलांना शाळेला सुट्टी असते म्हणून पण खूप सगळे लोक बाहेर पडतात आणि त्यावेळेस मी प्रेफर नाही करत कुठेही बाहेर जायला. म्हणजे आत्ता मी हे सगळं म्हणू शकते कारण मोमो अजून लहान आहे आणि तिच्या शाळा वगैरे काही असं भानगड नसल्यामुळे आम्ही कधीही फिरायला जाऊ शकतो आमच्या सुट्ट्या सांभाळून. मी आत्ता प्रेफर नाही करणार की डिसेंबरमध्ये इयर एंडला ज्यावेळेस सगळे लोक बाहेर असतात त्यावेळेस आम्ही पण बाहेर जाऊ. पण मग गोव्याला जाण्यासाठी बेस्ट महिना कोणता, तर नोव्हेंबरमध्ये तुम्ही नक्की प्लॅन करू शकता.
नोव्हेंबर हा बेस्ट महिना आपण म्हणू शकतो की ज्यावेळेस तुम्ही कुठेही जाल आणि तुम्हाला छान तिथे क्लायमेट मिळेल, छान एक्सप्लोअर करायला मिळेल. 2023 मध्ये पण खूप सगळे रील्स व्हायरल झाले होते की खूप सगळ्या ठिकाणी खूप सगळी लोक अचानक आल्यामुळे तुम्हाला बघायलाच नाही मिळत. म्हणजे ज्या गोष्टीसाठी तुम्ही जात असता बाहेर फिरायला की आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळेल, तेच बघायला नाही मिळत. शेवटचा आठवडा तरी आपण टाळायला पाहिजे कुठेही जाण्यासाठी. आणि तेच जर तुम्ही गोवा प्लॅन करत असाल तर नोव्हेंबरमध्ये नक्की जाऊ शकता. 2024 अख्खं वर्ष आहे आता आपल्याजवळ नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि येस, मी अशीच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ती नोटिफिकेशनची बेल दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी नेमका व्हिडिओ कधी अपलोड केलाय ते. आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांच्यासोबत तुम्हाला प्लॅन करायचा आहे या पूर्ण वर्षामध्ये फिरायला जाण्यासाठी. तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कल सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्याचसोबत एक प्रश्नही विचारा की यावर्षी कुठे जायचं फिरायला. सो मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या आवडत्या लोकांची काळजी घ्या आणि हसत राहा.